कवठेमहांकाळ ST डेपोमध्ये स्वच्छक पदावर काम करणाऱ्या जावेद अल्लाबक्ष नगारजी, वय 39, राहणार ST स्टँडजवळ जत, यांनी मंगळवारी दुपारी कवठेमहांकाळ ST depot येथे विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. उपचारासाठी त्यांना कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु तब्येत खालावल्याने त्यांना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना त्यांचे गुरुवारी सकाळी 10 वाजता निधन झाले. याबाबत त्यांनी 2 दिवसापूर्वी जिल्हा नियंत्रकांना वरिष्ठाबाबत तक्रारी अर्ज दिला होता. त्यानुसार तत्कालीन आगार प्रमुख यांच्याकडे विनंती बदलीसाठी अर्ज दिला होता, परंतु त्या अर्जाबाबत निर्णय घेत नव्हते. शिवाय 2 वर्षापासून बदली अर्ज अद्यापपर्यंत जिल्हा नियंत्रक कार्यालयाकडे गेला नाही. याबाबत जाणीवपूर्वक तत्कालीन आगार प्रमुख आणि हेड मेकॅनिक यांनी 8 दिवस निलंबित केल्याचा आरोप तक्रार अर्जात केला होता. तसेच त्यांच्याकडून शारीरिक, मानसिक आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागत असल्याने आत्महत्या करणार असल्याचा इशारा देत त्यांनी विषप्राशन केले होते. उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे.